यावंच लागतं, यावंच लागतं. नांद करते काय, नांद करतो काय, अरे हे सगळं सोडा. 29 जून रोजी संघर्ष योद्धा manoj jarange Patil यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईला जाण्याची तयारी आपल्याला करायची, त्यासाठी संघर्ष योद्धा manoj jarange Patil यांनी बैठक ठेवलेली आहे. तरी सर्व बांधवांना नम्र विनंती आहे, आपले जे काही जे आता शेतीची कामं राहिले असेल ते कामं पहिले उरकून घ्या आणि एक दिवस समाजासाठी आपल्याला एक दिवस द्यायचा आहे आणि त्या बैठकीला आपण लाखोच्या संख्येने आपल्याला आंतरवालीमध्ये यायचं आहे. एक दिवस आपलं सारं काम राहू द्या, पण आंतरवाली सराटीमध्ये तळागाळातील मराठ्यांनो आता जागा व्हा आणि एक दिवस, फक्त एक दिवस आंतरवाली सराटीमध्ये manoj jarange Patil यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक आहे त्या बैठकीला हजर राहा. कारण आता असं चोखपणे आपल्याला पार पाडायचंय काम 29 ऑगस्ट रोजी मुंबईत झाले पाहिजे म्हणजे झाले पाहिजे जाम. एक वेळेस मराठ्यांना फसवला, आता मराठ्यांना फसायचं नाही, आता मराठे फसणार नाही. आपल्या वाटेत किती काटे खिळे टाकले त्यावर करायची मात, पण आपल्या संघर्ष योद्धा जरांगे पाटलांची सोडायची नाही साथ. कारण या स्वार्थी दुनियात कोणाचं नाही कोणी, पण समाजासाठी संघर्ष योद्धा manoj jarange Patil आज सुद्धा करत आहे रक्ताचं पाणी. मुंबई काबीज करायची म्हटल्यावर यावंच लागतं. तळागाळातील मराठ्यांना सुद्धा नम्र विनंती, आता 29 जून रोजी जी बैठक आहे त्या बैठकीसाठी सगळ्यांनी यायचं आहे आणि त्यासाठी गावागावात बैठका लावायच्या आहे आणि एक दिवस आपल्याला समाजासाठी द्यावाच लागणार आहे. आता नाही तर कधीच नाही. संघर्ष योद्धा manoj jarange Patil यासारखा आपल्याला निस्वार्थी माणूस या स्वार्थी दुनियात कधीच भेटणार नाही. आणि आता भल्या भल्यांना एकच वाटत आहे भीती, 29 ऑगस्टला मराठे मुंबईत येणार किती? बातमी खरं सांगतो, सांगत नाही खोटी. मराठे येणार मुंबईत कोटी कोटी आणि मराठे असं चोखपणे पार पाडणार काम, अख्ख्या सरकारला फोडणार काम. आपला राजकीय नेता, आपला पक्ष याला आता चुलीत घाला. फक्त एक वेळेस आपल्या समाजासाठी काम करा. आरक्षण एका मिनिटात भेटन हो, पण आपलेच गद्दार आहे. आपला दादा, आपला काका, आपला साहेब हेच लागतो. जर सर्व मराठा बांधवांनी खरंच हे आपला राजकीय पक्ष सगळे बाजूला ठेवले, आपला काका, आपला दादा, आपला साहेब खरंच हे बाजूला ठेवले आणि फक्त इमानदारीने समाजासाठी कधी काम केलं तर आरक्षण भेटायला काहीच वेळ लागणार नाही. पण आपले लोक एवढे स्वार्थी आहे, यांना समाज प्यारा नाही, यांना प्यारा आहे फक्त आपला पक्ष, आपला राजकीय नेता. म्हणून समाजावर ही वेळ आली आहे. आपल्या सर्व मराठा बांधवांना नम्र विनंती आहे की 29 जून रोजी आंतरवाली सराटीमध्ये दाखल व्हा आणि 29 ऑगस्ट नियोजन आपल्याला सगळं करणं आहे. तळागाळातील मराठ्यांना आता जागा व्हायचं आहे.
पहिल्यापेक्षा पहिले तरी समजा कोटी गेलते, आता आपल्या त्यापेक्षा दुप्पट न्यायचे. आणि काही लोकांना आणि या सरकारला भ्रम आहे, आता पहिल्यासारखे मराठे येणार नाही. आणि मी तुम्हाला पहिलं सुद्धा सांगितलेलं आहे की जरांगे पाटलाचं खच्चीकरण करण्यासाठी या लोकांनी भरपूर डाव खेळले. आता जरांगे पाटलाने सांगितले ना की मुंबईला जायचं म्हणजे जायचं आणि यापेक्षा डबल जायचं. तर कटे फिर भी ना हटे उसे कहते मराठे, हेच आपल्याला पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवायचं आहे. तर भावांनो, एवढीच नम्र विनंती आहे की 29 जून रोजी सगळ्या मराठा बांधवांनी अंतरवाली सराटीमध्ये दाखल व्हा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा कोटी कोटी मराठा.